नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे आवळा सुपारी. तर ती आपण खाऊ पण शकतो आणि पिऊ पण शकतो. हे बघा, त्यासाठी मी हे 1 किलो आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत आणि ही सुपारी अतिशय पौष्टिक बनवण्यासाठी मी त्याच्यामध्ये हा एक बीटसुद्धा वापरणार आहे. तर मी काय करते, सर्वात प्रथम हे आवळे किसून घेते आणि हा बीटसुद्धा किसून घेते. तुम्ही छोटे छोटे तुकडे पण करू शकता. तर ह्या आवळ्यांची सुपारी बनवून आपण 1 वर्ष खाऊ पण शकतो आणि ह्याची पावडर बनवून आपण ती पाण्यात घालून पिऊ पण शकतो. तर मी हे चांगल्या क्वालिटीचे आवळे घेतलेले आहेत. तर तुम्हाला माहितीच आहे आवळा हा किती गुणवर्धक आहे आणि त्याच्यामध्ये किती औषधी गुणधर्म आहे. ते आपल्या केसासाठी, शरीरासाठी पूर्णपणे हा आवळा फायदेशीर असतो. तर हे मी आवळे किसून घेते. तर मी हे किसणीच्या साहाय्याने हे आवळे बारीक किसून घेणार आहे. तसेच या बीटची सुद्धा सालं काढून ह्या पिलरच्या साहाय्याने हे बीटची सालं काढून तो सुद्धा मी किसून घेणार आहे. तर आता आपला जो आवळा सुपारी आणि पावडरसाठी जो आवळा घेतलेला तो पूर्णपणे हा बघा असा एवढा बारीक किसून घ्यायचा. तसंच मी हा बीटसुद्धा किसून घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये मी ॲड करते. तर ह्याच्यामध्ये आपली ही सुपारी जास्त टेस्टी बनण्यासाठी मी हे काळं मीठ घेतलं आहे, ते त्याच्यामध्ये ॲड करते. तसंच हे मीठ घेतलं आहे जे आपण जेवणात वापरतो ते ॲड करते. तर त्याच्यामध्ये मी थोडीशी सुंठ पावडर घालणार आहे. तर त्याच्यामध्ये हे मी भाजलेल्या जिऱ्याची पूड घालणार आहे. त्याच्यामध्ये ही सुंठ पावडर घालते आणि त्याच्यामध्ये ही पिठी साखर घालते. तर ह्याच्यामध्ये मी ब्लॅक पेपर पावडरसुद्धा घालणार आहे, म्हणजे मिरी पावडर. आपण मिरी क्रश करूनसुद्धा घालू शकता. तर हे सगळे जे मसाले आपले आहेत ते मी हे सर्व ह्याला व्यवस्थित लावून घेते. तर हा जो आवळ्याचा किस आहे ना तो मी उन्हामध्ये सुकत ठेवला, हा बघा. तर आता आपली ही आवळा सुपारी तयार झालेली आहे. हे बघा, हे एकदम छान अशी सुकलेली आहे. हिला मी 2-3 उन्हं दिली आहेत तरी खायला तयार झालेली आहे. तर ह्या सुपारीची थोडीशी मी पूड पण करणार आहे, म्हणजे आपण तिचं सरबत पण म्हणून पिऊ शकतो.
तर ही सुपारी जी आहे ना ती मी थोडीशी सरबत करण्यासाठी मिक्सरला लावून घेते. तर मी सुकवताना त्याच्यामध्ये ओवा घातला नव्हता, तर मी आता हा मिक्सरला ओवासुद्धा फिरून घेते. तर मी 1 चमचा ओवा पण घातला आहे. तर ही सुपारी जी आहे ना ती अशी मिक्सरला छानपैकी बारीक लावून घ्यायची. हे बघा, छानपैकी बारीक ती लावली जाते. तर हे आपलं सरबताचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपला हा आवळ्याचा सरबत, आवळ्याच्या सरबतचं हे पावडर म्हणजे प्रीमिक्सच समजा, आवळ्याची ही सुपारी आपली तयार झालेली आहे. तर ही जी पावडर आहे ना ती आपण पाण्यामध्ये 1 ग्लास पाण्यामध्ये 1-2 चमचे मिक्स करायचे आणि ती आपण खायची. म्हणजे आपल्या हेल्थला ती खूप चांगली असते. तुम्हाला हवं तर ती तुम्ही गाळून पण घेऊ शकता, कारण त्याच्यामध्ये जो चोथा असतो आणि तो चोथा खाल्ला तर आपल्याला चांगलं फायबरसुद्धा मिळतं काय. आणि ही जी अशी जर आपण पावडर बनवून ठेवली ना, अशी काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायची काय, मग आपल्याला हवी त्यावेळी आपण थंडगार पाण्यात ओतलं की आपण ती त्याचं सरबत बनवून खाऊ शकतो. तशीच ही सुपारीसुद्धा आपण येता जाताना अशी थोडी थोडी तोंडात टाकली तर आपल्या तोंडाला चांगली चवसुद्धा येते. आणि तुम्हाला माहितीच आहे आवळ्यामध्ये, बीटमध्ये किती प्रकारचे बेनिफिट आहेत ते, औषधी गुणधर्म आहेत ते. तर तुम्हीसुद्धा ही सुपारी नक्कीच ह्या आवळ्याच्या सीझनला अशी बनवा, असं हे सरबतचं सुद्धा प्रीमिक्स बनवा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही नक्कीच सांगा. मला कमेंटमध्ये सांगा की ही आवळ्याची सुपारी आणि आवळा सरबतचं प्रीमिक्स कसं झालं.